गुड मॉर्निंग मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा, हिची बारकी बसते. झालं का मित्रांनो तुमचं चहा नाश्ता वगैरे? आमचा तर अजून काहीच झालं नाही बघा, फक्त झाडू वगैरे मारले आणि कपडे काढले सगळे वाळलेले वगैरे. आणि आता बघा, हिची आंघोळ झाली प्रणवीची. ये इकडं ये. प्रणवीची आंघोळ झाली, संभवची आंघोळ झाली. हे बघा, प्रणवी आंघोळ करून मस्तपैकी तयार. प्रणवी बघ इकडं, हे बघा मस्तपैकी तयार झाली. प्रणवीची आंघोळ झाली, संभवची आंघोळ झाली, दोघांची आंघोळ झाली. बघा सगळी कामं बाकी आहेत, काहीच काम केलं नाही आज. मला माझ्यासाठी पाणी तापतंय गोल्ला, आंघोळीला पाणी ठेवलं तापायला. आणि छोटे छोटे कपडे टाकते मग आंघोळच्या पातेल्यावरती, पिलूचे आणि संभवचे छोटे छोटे कपडे असतात आंघोळच्या पाण्यावरती, आहे की नाही प्रणवी? काहीच नाही झालं. काय झालं? काय झालंय? काय पाहिजे? बिस्किट देऊ का? बिस्किट देऊ? उचलून घ्यायला घेतले ते नको म्हणते. आता म्हणलं ह्या दोघांना पोहे करून देते पहिले. उठ उठ उठ. मुंग्याने एवढा त्रास दिले नाही ना, काय विचारायचं नाही. लय मुंग्या बाबा, तुमच्याकडे कोण आहे का सांगा? लाल मुंग्या, पावसाळ्यात लयच मुंग्या. काय बिस्किट ठेवलं की तसं, काय ठेवलं की तसं, असं असते. सगळी वाट लावलं, वाट लावून टाकतात मुंग्या. गॅसचा वास कसा येतोय काय माहिती. धर, लाल लाल मुंग्या आल्या त्या पण लगेच कसं त्यांना कळतं बाबा काय माहिती, बिस्किट आहे किंवा काय आहे. हे बघ ना बाळा, मुंग्या काढ ह्या जरा, ह्याला पण आले. काय झालं, आणलंस का? हे कशाला काट्या घेऊन आलायस? पोहे संपले होते, संभावने जाऊन पोहे आणला आता दुकानातून.
पिशवी सुटली.
आता म्हणलं ह्या दोघांसाठी पोहे करते. धर, तिकड ठेवून येऊन पिशवी. तर तुमचं सगळ्यांचं झालं का नाश्ता सांगा बघा. संभवची पण आंघोळ झाली, म्हणजे दोघा दोघांची आंघोळ. हा माझा मोठा मुलगा आहे बरं का. काल मला कमेंटमध्ये बोलत होते हा कोणतरी तुम्ही घरात आणून ठेवलाय म्हणून. त्या लाज वाटली पाहिजे तुम्हाला बोलणाऱ्यांना. इकडे रे. काल संध्याकाळच्या संध्याकाळच्या कमेंटमध्ये, रात्री काल संध्याकाळी चालू हे होते, त्याच्यावर त्या संध्याकाळी कमेंट आले की तुम्ही हा कोणतरी तुमचा घरात आणून ठेवला. तर मुलगा आहे माझा मोठा, नऊ वर्षाचा आहे. लाज वाटली पाहिजे तुम्हाला बोलणाऱ्याला. जरा तरी भानावर राहून कमेंट करत जा बरं का. जरा तरी भानावर राहा आणि कमेंट करा.
ती छोटी मुलगी आहे आणि हा मोठा मुलगा आहे माझा. हां, विचार करून बोला सगळ्यांनी काय बोलायचं. कुठल्याही लेडीजला, मलाच असं नाही, कुठल्याही लेडीजला काय बोलायचं ना तर विचार करून बोला. काय, कारण की एखाद्या लेडीजच्या डोक्यावरती काय परिणाम होत असेल, तुम्हाला थोडी तरी लाज आहे का? कुठल्या कुठल्या डिप्रेशनमध्ये टाकता तुम्ही लेडीजला? हां, काही संबंध नाही तुमच्या लोकांचं बोलायचं. तुम्हाला जर चार शब्द चांगले बोलता येत नाही तर वाईट तरी बोलू नका ना माझ्या मित्रांनो. हां, काय संबंध तुम्हाला बोलायचं? कोण घरात आणलंय, कोण ठेवलंय, कोणी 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 कोणाला घरात आणू दे, कोणी काय करू दे, तुम्हाला काय घेणं देणं पडलंय सांगा ना? काय पडलंय एवढं? हां, सतरा प्रश्न विचारता. आपण काय विचारतो? जेवण झालं का, काय झालं का, तब्येत कशी आहे, काय कसं आहे, पाऊस पाणी कसं आहे, काय हे हे घरचे पर्सनल गोष्टी का तुम्ही विचारता ते सांगा की मला. पर्सनल गोष्टी काय विचार, कुणाचे मिस्टर कुठं पुण्याला असतील, कुणाचे मुंबईला असतील, कुणाचे कुठे बाहेरगावी असतील, कुणाचे कुठे असतील. हां, तुम्ही पर्सनल गोष्टी काय विचारता, त्याच्यामध्ये काय एवढे इंटरेस्ट घेताय? हां, तुमचं मी विचारलं तर चालेल का तुम्हाला? तुमच्या पर्सनल गोष्टीमध्ये इंटरेस्ट घेतला तर चालेल का तुम्हाला? तर माझं एवढंच म्हणणं आहे, कुठल्याही लेडीजना बोलताना विचार करून बोलायचं. संभव काय घेतलं तिच्या हातात, ती मागायला लागली की नाही परत? पण तुला माहिती आहे ना ती मागते म्हणून सारखं. तिचं तिला खाऊ दे ना. मुंग्या सगळ्या अंगावर चढतील, टाक तिकडं त्या मुंग्या. एखाद्या लेडीजला किती डिप्रेशनमध्ये टाकायचं, थोडं तरी भानावर राहा ना तुम्ही. हां, तुम्हाला बघा एखाद्या गोष्टीला टेन्शन द्यायला तुम्हाला किती त्रास होईल. काय एखाद्या लेडीजला तुम्ही एवढा त्रास देताय? काहीच गोष्टीचा संबंध नसताना तुम्ही त्रास देताय. चालू कर. चटका बसेल ना, गॅसचा वास यायला लागला, गॅस संपत आला म्हणून. चला आता मित्रांनो बनवते, ह्याला पोहे बनवते. आता क्लासला जाईल दहा वाजता. माझं पण पाणी तापलं आहे आंघोळीचं, आंघोळ करते आणि ह्याला पोहे बनवून देते पटकन. म्हणजे दोघंजण नाश्ता करतील, संभव जाईल क्लासला. मला पण थोडं आज ते आधार कार्ड लिंक केलं नाही, ते Aadhaar card link Aadhaar card link आहे बँकेला, दोन तीन वेळा सांगितलं, बाहेर हे कर बघते तर बाहेर हे होत नाही, नाही म्हणतात. तर मी आधार कार्ड लिंक करून घेते, म्हणजे बाहेर जो आधार कार्डवरती पैसे काढायचे असते ना ते निघत नाही आहेत, इमर्जन्सी असं आहे. तर चला बाय बाय, नाश्ता वगैरे करा, काळजी घ्या स्वतःची. ओके बाय, परत भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.